नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बापूराव सोनपसारे, पिंपरी चिंचवड शहर पोलीस. विद्यार्थी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे. त्यामुळे रोज तुम्ही आता सकाळी 5 वाजता ग्राउंडवर आलंच पाहिजे. आता तुमच्याकडे दिवस फार कमी आहेत, त्यामुळे कंटिन्यू सातत्य आणि रोज 2 टाईम फिजिकल हे झालंच पाहिजे, कारण एवढा मोठा गोल्डन चान्स हा परत परत येणार नाही. कारण फार मोठी पोलीस भरती निघालेली आहे, त्यामुळे आपला कुठं ना कुठं तरी नंबर लागला पाहिजे. तुम्ही प्रयत्न जर केले तर यश हे तुम्हाला 100% भेटणारच आहे. त्यामुळे रोज 2 टाईम ग्राउंडवर स्वतःसाठी द्या. दिवसभर लायब्ररीमध्ये अभ्यास करा. मार्केटमध्ये नवीन नवीन चालू घडामोडीचे पुस्तक येत राहतात, ते पुस्तक वाचत राहा. एका पुस्तकावर अवलंबून राहू नका, कारण चालू घडामोडीला काय विचारते हे काय तुम्ही आणि मी सांगू शकत नाही. त्यामुळे एक पुस्तक आणलं ते वाचून काढायचे, लगेच दुसरं घेऊन यायचं. मित्रांनो, एक जर तुमचा प्रश्न बरोबर आला तर तुम्ही 500 पोराला ओव्हरटेक करता. त्यामुळे एका प्रश्नाला किती व्हॅल्यू आहे बघा. समजा मार्केटमध्ये तात्याचा नवीन ठोकळा आलेला आहे, तो तात्याचा नवीन ठोकळा कमीत कमी 5-6 वेळेस जेवढं काय रिव्हिजन होते तेवढं वाचा, कारण तात्याच्या ठोकळ्यातले बरेच प्रश्न पडतात आणि तात्याचा जे ठोकळा आहे त्याच्यामध्ये जास्त डीप दिलेला नाही. राहिला प्रश्न पाठीमागील पोलीस भरतीला आलेले प्रश्न, मार्केटमध्ये कोणतेही प्रश्नसंच उपलब्ध आहेत, ते प्रश्नसंच घेऊन या. जे काय पाठीमागं पोलीस भरतीला प्रश्न आलेले आहेत ते रोज रिवाईज करा, रोज पाठांतर करा, लक्षात राहत नसले तर, कारण फिरून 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 तेच प्रश्न विचारलेले असतात, त्याच्यामुळे तो पण तुम्हाला फायदा होऊ शकतो.
तुम्ही जर पोलीसमध्ये भरती झाले तर तुमच्या आईवडिलाचे स्वप्न साकार होणार आहेत आणि इथून पाठीमागं तुम्ही जी काय मेहनत केलेली आहे त्या मेहनतीचं फळ हे तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे अभी नहीं तो कभी नहीं. त्यामुळे स्वतःला झोकून देऊन तयारी करा, कारण तुम्ही जर मेहनत केली तर यश हे तुम्हाला तुमच्या पायावर लोटांगण घालत येणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे 2 ते 3 महिने फार महत्त्वाचे आहेत. या पाठीमागं तुम्ही काय 2 वर्षे, 3 वर्षे, 1 वर्षे मेहनत केलेली असेल, कोणी नवीन असेल तर 6 महिने, पण हे 2 ते 3 महिने तुम्ही जेवढी तयारी करताल तेवढी तयारी करा, कारण आता ही तुमची परीक्षा आहे, फायनल परीक्षा आहे आणि अंतिम परीक्षेसाठी तुम्हाला सज्ज व्हायचं आहे. जे कोणी चऱ्होली फाट्या पुणे या ठिकाणी जवळपास कोणी राहत असतील तर हे अतिशय 200 मीटरचा ट्रॅक आहे दाभाडे सरकार चौकातला, इथं तुम्ही येऊ शकता, कारण सिटीमध्ये बऱ्याच ठिकाणी ग्राउंडची सुविधा नसल्यामुळे लांब लांब जावे लागते. अतिशय चांगल्या प्रकारचं ग्राउंड आहे, ते 2 टाईम तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. ॲथलेटिक्स ट्रॅक आहे. अशा प्रकारे मित्रांनो, मला जे अनुभव आले ते तुमच्याशी शेअर करावे वाटले. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.